वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयू चा खर्च झेपत नाही का काळजी करू नका वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन एस बी आय हेल्थ इन्शुरन्स आणि स्टार हेल्थ इन्शुरन्स सह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध चोवीस तास आपत्कालीन सुविधा स्पीड हाय रिझोल्यूशन अल्ट्रासॉनिक सोनोग्राफी ईसीजी व्हेंटिलेटर कार्डियक मॉनिटर मेडिकल अँब्युलन्स डिजिटल एक्स रे पॅथोलॉजी होत आहे दिवसापासून पुन्हा एकदा मुंबईत प्रदूषण वाढलेलं आहे डीप क्लिनिंगचा हवा तसा जो आहे तो होत नाही असं वाटत पुन्हा एकदा हा सलग चौथा आठवडा आपण करतो आहे याचे परिणाम सकारात्मक आहेत हिवाळ्यामध्ये थोडं हवा स्टॅग स्टॅगनंट राहिल्यामुळे काही ठिकाणी याचा आपल्याला परिणाम जाणवत असेल परंतु डीप क्लीन ड्राईव्ह मुळे आज आपण पाहतोय की रस्त्यावर असलेली धूळ माती डेब्रिज महापालिकेचे कर्मचारी काढतायत रस्ते पाण्याने आहेत आणि माझं त्यांना सूचना आहेत की अल्टरनेट डे पाण्याने रस्ते धुतले पाहिजे जेणेकरून धूळ धुलिकण कचरा हा सगळा रस्त्यावरचा गायब होईल फॉगर पाण्याचे लावलेले आहेत हवेतले धुलीकण देखील खाली येतील त्याचबरोबर अँटी स्मोक गन देखील या ठिकाणी वापरतायत मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो मेकनाइज स्वीपिंग देखील सुरू आहे ते सक्षम मशीन पण लावलेलं ला आहे स एअर जे आपले प्युरिफायर जे आहेत ते देखील आपण मागवलेत एअर प्युरिफायर आले काय सुधाकर आणि त्याबरोबर या ठिकाणी हे जे हवेतलं प्रदूषण कमी करण्यासंदर्भात ज्या ज्या काही उपाययोजना करायच्या त्या महापालिका या ठिकाणी करते त्यांना मी टप्प्याटप्प्याने हजार टँकर पाण्याचे भाड्याने घ्यायला सांगितले परंतु हे पिण्याचं पाणी वापरता येणार नाही वापरत नाहीत रिसायकल केलेलं पाणी व बोरिंगचं पाणी जुन्या विहिरींचं पाणी यामध्ये वापरलं जातंय जेणेकरून पिण्याच्या पाण्याचा देखील गैरवापर होणार नाही याची काळजी आपण घेतोय पूर्ण मुंबई या डीप क्लीन ड्राईव्हमध्ये आपल्याला दृश्य स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल मुंबई इंटरनॅशनल सिटी आहे जगभरातले टुरिस्ट इथे येतात आणि म्हणून मुंबईमधले रोड फुटपाथ गटर्स नाले पब्लिक टॉयलेट मेन रोड अंतर्गत रस्ते गल्ली बोळातले रस्ते हे सगळं सगळं स्वच्छ करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत वरळी असं नाही आहे पूर्ण मुंबई यामध्ये जे अनेक वर्षाची अस्वच्छता आहे ना ती साफ करायची आहे आणि ती साफ करायला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे मी एवढंच सांगतो यामध्ये मुंबईकरांचं आरोग्य जे आहे ते सुदृढ राहावं प्रदूषणमुक्त मुंबई व्हावी स्वच्छ व्हावी सुंदर व्हावी निरोगी व्हावी हे आमचं टार्गेट आहे अजेंडा आहे त्यामुळे कुणाला काय वाटतं यापेक्षा मुंबईकरांना काय या वाटतं याला

ज्या तिजोरीवर ज्यांनी दरोडा टाकला ते दरोडेखोर जर दर आम्हाला आरोप करत असतील तर ही जी काय स्वच्छता ही मुंबईकरांसाठी करतो आहे आम्ही आणि त्यामुळे खरं म्हणजे हे डीप क्लीन जे आहे त्या, त्या विरोधकांना वाटतंय आपलं येणाऱ्या निवडणुकीमध्ये क्लीन स्वीप क्लीन स्वीप होऊ या भीतीने त्यांची भंभेरी उडालेली आहे पण त्यांच्या आरोपांना आम्हाला उत्तर देण्याची आवश्यकता नाही हे कामाने आम्ही उत्तर त्यांना देतो आदित्य ठाकरे यांनी यामध्ये मी एकच सांगतो की कालच सुप्रीम कोर्टाने एक मराठा समाजाला दिलासादायक निर्णय घेतलाय मी कालच सुप्रीम कोर्टाला धन्यवाद दिलेले आहेत कारण या ठिकाणी क्युरेटिव्ह पिटिशन जी आमच्या सरकारने फाईल केली होती ती ऐकण्यासाठी सुप्रीम कोर्टाने मान्यता दिलेली आहे क्युरेटिव्ह पिटिशनमधले मुद्दे जे आहेत या मुद्द्यांना महत्व दिलेले आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना ल, भावना ज्या आहेत त्या सर्वोच्च न्यायालयाने लक्षात घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे क्युरेटिव्ह पिटिशनची चोवीस जानेवारीला तारीख आहे त्यामध्ये जो मागास वर्ग आयोग गठीत केलाय सरकारने त्याच्या माध्यमातून एम्पिरिकल डेटा गोळा करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि मराठा समाज मागास कसा आहे हे सिद्ध करण्याचं काम मागास वर्ग आयोग करतोय या इम्पिरिकल डेटाचा फायदा सुप्रीम कोर्टामध्ये विभाग तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग एनआयसी स्वतंत्र अशी सुविधा गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जना योजना व प्रधानमंत्री योजना सर्व प्रकारच्या सोय रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला वरद विनायक मल्टी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मस्जिद जवळ कराड रस्ता पंढरपूर संपर्क चौऱ्याऐंशी सेहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव